फार मोठं षडयंत्र असावं असं मला वाटतंय.
कुणाचे आपला थेट आरोप कुणाकडे?
नाही, तसा थेट आरोप मी करू शकत नाही, परंतु हे इथपासून अगदी वरपर्यंत सगळ्यांचं आहे. मग वर म्हणजे मातोश्री पण नाही, आमच्या संपर्क नेत्यापर्यंतचं हे सगळं षडयंत्र असावं असं मला वाटतं. <clears throat> आणि त्याच वेळेला मी आपल्याला सांगू इच्छितो की माझी हकालपट्टी झाली याचं मला दुःख नाही, कारण मी शिस्त पक्ष शिस्त मोडली आणि ते मी गृहीतही धरलं होतं कदाचित आपली हकालपट्टी होऊन जाईल. आणि मला एकदा असं वाटत होतं की कारण मी बोललो होतो शिवनेवरती भगवा फडकवणार आणि ते तिकडे घेऊन जाणार सोनवणे साहेबांना आमदार म्हणून, तर मला वाटलं कदाचित पक्ष फ फॉरवर्ड करेल. तसं पाहायला गेलं तर मग शरदरावांनी सुद्धा बंडच केले ना एकनाथ शिंदे, बरोबर ना. आशाताई बुचकेने सुद्धा तसं पक्षशिस्तीचा भंगच केलेला आहे.
तुम्ही पक्ष शिस्त जरी मोडली असली तरी तुम्ही जाहीर सभेत सांगितलंय की ज्यावेळेस शरद सोनवणे निवडून येतील मी त्यांचा हात धरून त्यांना मातोश्रीवर घेऊन जाणार.
म्हणूनच मला वाटतं हे षडयंत्र आहे, षडयंत्र आहे, मुद्दाम मला डावलण्याचं हे सगळं षडयंत्र आहे. आणि मी तुम्हाला या माध्यमातून एक सांगू इच्छितो की माझी हकालपट्टी झाली याचं मला दुःख नाही वाटत. खरं पाहता आमचे तालुका प्रमुख माऊली शेठ खंडागळे यांची एक वर्षापूर्वीच हकालपट्टी व्हायला पाहिजे होती, कारण एक वर्षापूर्वी झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून त्यावेळी त्यांना शरद सोनवणे चालले, त्यावेळी त्यांना आशाताई चालली, त्यावेळेस सुद्धा त्यांनी ज आघाडी आणि युती, त्यावेळी आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अभेद्य होती, त्यावेळेस सुद्धा त्यांनी पक्षशिस्तीचा भंग केलेला आहे. आणि हे सारं काही करत असताना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शिवसेनेने सगळं पॅनल दिलं होतं उद्धव बाळासाहेब, त्या पॅनल काही उमेदवार दिले होते, त्यापैकी फक्त दोनच उमेदवार निवडून आले, म्हणजे कोण तो स्वतः आणि भास्कर शेठ गाडगे, आणि बाकीचे उमेदवार त्यांनी पाडले, क्रॉस वोटिंग करून त्यांनी पाडले. ते आमचा दिलीप डुंबरे असेल, हो क्रॉस वोटिंग केलं, कारण माऊली शेठचे उद्देशच स्वच्छ नाही, त्याचे मोटिव्ह आहे शिवसेनेमध्ये काम करण्याचं मोटिव्ह स्वच्छ नाही आहे.
म्हणजे बाजार समितीत क्रॉस वोटिंग केलं त्यांनी, असा तुमचा थेट आरोप आहे. हम्म. म्हणजे ते देखील शिवसैनिकांशी प्रामाणिक राहिले नाही असा तुमचा थेट आरोप आहे.
हो, राहिले नाही आणि राहते नाही ते प्रमाणे.
मग कारवाई तुमच्यावरच का, त्यांच्यावर का नाही?
आता आता ते श्रेष्ठता समजायला पाहिजे, एक षडयंत्र आहे.
माऊली शेठचं असं म्हणणं आहे की बाळासाहेबांना फार महत्व देऊ नका, आमच्या दृष्टीने ते महत्वाचे नाहीत, असं ते परवा बोलताना बोलले.
माव हे बा आता माऊली शेठ स्वतःला किती डिझर्व समजतात त्याचं काय मला तर माहीत नाही, त्यामुळे ते कदाचित फार मोठे नेते असतील म्हणून तसं ते बोलत असतील. पण माऊली शेठला माझं आव्हान आहे, कुठल्याही पक्षातून उभं राहून एक लोकप्रतिनिधी होऊन त्यांनी दाखवावं.
कुठल्याही पक्षातून उभे राहा, त्याला तालुक्याचं राजकारण समजलं नाही, तालुक्याची गणित समजलं नाही, त्याला काही कळलं नाही, त्याचा फक्त स्वार्थी दृष्टिकोन आहे.
शिवसैनिकांना कोण न्याय देईल तुम्हाला काय वाटतं? हे तीन जे महत्वाचे उमेदवार आहेत, मग त्याच्यामध्ये अतुल शेठ बेनके आहेत, सत्यशील शेरकर आहेत किंवा शरद सोनवणे आहेत, शिवसैनिकांना भविष्यात कोण न्याय देऊ शकेल तुम्हाला काय वाटतं?
शिवसेना न्याय तर मीच देणार आहे, शरद सोनवण्याच्या माध्यमातून न्याय मीच देणार आहे, नाहीतर आजही शिवसेना न्याय मीच देतोय. मी दोन वेळचा माझे लोकप्रतिनिधी आहे. मी चौतीस वर्ष शासन आणि प्रशासन कसं चालतं आणि माजी आमदारांचे हक्क काय असतात ते मला चांगलं माहिती आहे. माजी आमदारांना सुद्धा एक वेगळे विशिष्ट प्रकारचे हक्क आहेत ते मला माहिती आहे आणि त्याच्या माध्यमातून मी बरीच लोकांची कामं करतो.
तसं पाहायला गेलं तर दांगट कुटुंबियांचे आणि ठाकरे घराण्याचे संबंध हे खूप पिढ्यानपिढ्याचे आहेत, ऋणानुबंधाचे आहेत.
हो, फार हे फार जुने ऋणानुबंध आहेत.
असं असताना तुमच्यावर कारवाई होते, कुठेतरी व्यथित झालं
हे पहा, मी व्यथित वगैरे नाही झालं, परंतु उद्धव साहेबांना कोणीतरी मिसलिडिंग करते
तालुक्यातून.
तालुक्यातून, त्यांचे संपर्क नेत्यापर्यंतचे काही नेते आहेत. ज्या वेळेला दोन हजार चार साली झालं त्याच वेळेला ह्याच मंडळींनी आता माझा हकालपट्टी करण्यामध्ये हीच मंडळी आहे. दोन हजार चार साली शिवसेनाचा उमेदवार म्हणून मला पाडण्याचे जे षडयंत्र झालं तशाच प्रकारे कमी असतं थोड्या प्रमाणात ते षडयंत्र झालेलं आहे.
म्हणजे तेव्हा ज्या मंडळींनी षडयंत्र केली तीच मंडळी आता पुन्हा ऍक्टिव्ह झाली असं तुमचं म्हणणं आहे का?
नाही नाही नाही, त्यावेळची मंडळी वेगळी होती, परंतु वरचे नेते तेच होते, संपर्क नेते वगैरे तेच होते.
हम्म.